You are watching Goa TV 24.
तूं अवय राव, अवय अवय राव राव.
अरे बघ, अरे काय नाही, अरे गोड आहे बघा.
वा. धारगळचे ऑल इंडिया अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान जें आसा तांचे कडेन म्हयन्या भरा पयलीं आमी वचपाचो योग आयलो, मुद्दामूच केल्ले. तितल्ल्यो वेवस्था, तितल्ले एकूण योजना पळोवन खूब बरें दिसलें. म्हज्या तेंपार तांकां हांवें जमीन स्पोर्ट्स सिटीची 1.5 लाख दिल्ली. त्यामुळे कितें चल्लां हें म्हाका एक पळोवपाची उमेद आसली. तातूंतसून तांकां एक हे रितीचेर ताणें तयारी दाखयली. आनी हांगा आमी तुमी प्रस्ताव दितात जाल्यार आमी मेडिकल कॅम्प घेतात आनी आतां तर ताणें आमकां दर म्हयन्याक घेता म्हणून सांगला. भुरग्यांक काही आसतात, सगळींच बरीं आसतात अशें ना, पूण ताणें सुवर्णप्राश बीन हे सगळे भुरग्यांक न्युट्रियंट आसलेल्यो गोश्टी आज मोठ्या प्रमाणात दिले. 200-250 जाणांक सुवर्णप्राश दिला. परत ऑगस्टाच्या अखेरीक ते येतले. म्हयन्याक एकदां एक येवप अशें तांचे तारख्यो ठरवल्यो आसा. आमी तांच्या कडेन MOU sign केला आनी ताका लागून आमच्या सगळ्या भुरग्यांची निगा आज तशें केवळ जी फावंडेशन स्टेज आसा तीच जाली. आमचे कडेन अन्य भुरगीं आसात, प्रिपरेटरी स्टेजीक आसणारी आसात, मागीर मिडल आसा, सेकंडरी स्टेज आसा. त्यामुळे सगळ्याच भुरग्यांची एकदां तपासणी आनी तांकां एक विद्यार्थ्यांक सगळ्यांक आमच्या पेडणे तालुक्यान बाबा कसल्यो फेसिलिटीज आसात थंय कळपाक आनी सहज वचपाक, हांगा वळख जाली की थंय वचूंक शकतात पालक. त्यामुळे भुरग्यां बरोबर आमी पालकांकूय आपयलो आनी आयचो पयल्या दिसाचो पयली फावट हो कार्यक्रम यशस्वी जालो. डॉक्टरांनी भरपूर सहकार्य केलें आनी पयल्या वर्साचे तेंचे स्टुडंट जे आसात, आतां पर्यंत तेंच्यो दोन बॅचीस जाल्यो. दोन बॅचीस दुसऱ्या वर्साचे न्ही ना, दुसऱ्या वर्सा आनी तिसऱ्या वर्सा अंदू फर्स्ट इयराची जॉयन जातली. त्यामुळे एक we were very happy आनी आमच्या भुरग्यांक बरी सुविधा मेळ्ळी. येणाऱ्या काळांत आनीक ते आमकां दितले आनी एक भुरग्यांचे ते दर म्हयन्याक येवपाची तयारी दाखयल्या म्हणटकीर फॉलोअप सुद्दां जें आसता, काही ग्रेव हें आसता, प्रॉब्लम्स आसता, ताच्या खातीर फॉलोअप करप हेंवूय सोंपें जातलें आनी पालकांक सदांच शाळेंतसून जावंक शकलें जाल्यार बरें आसता.
ओके.
लाभ घेतला.
तुम्ही या.
अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान हे जे आमचं धारगळ इथे संस्थान आहे, हे याच्या माध्यमातून, डिपार्टमेंट ऑफ बालरोग याच्या माध्यमातून आम्ही असा एक संकल्प केला आहे की फ्री ऑफ कॉस्ट प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन वयाच्या 16 वर्षापर्यंत आम्ही सुवर्णप्राशन हा संस्कार प्रत्येक एका ठरलेल्या दिवशी पुष्य नक्षत्राला आपण देतो आहे. त्याच माध्यमातून आपण या स्कूलला इथे व्हिजिट केलेली आहे आणि आम्ही आज जवळपास 300 मुलांना, ज्यांचं वय 6-7 वर्षापर्यंत असेल, म्हणजे दुसरी स्टँडर्डपर्यंत आपण आज त्यांना सुवर्णप्राशन संस्कार दिलेला आहे. सोबत आपण मोफत चिकित्सा शिबिर पण दिलेलं आहे. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थांमध्ये जे डिपार्टमेंट ऑफ बालरोग आहे, यामध्ये विविध प्रकारच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये सुवर्णप्राशन हा एक कन्सेप्ट, आपण सुवर्णप्राशन OPD, separate OPD आपण त्याला डेडिकेट केलेली आहे. त्याच माध्यमातून एक न्यूट्रिशनल असेसमेंट OPD पण आपल्याकडे चालते आहे. तिसरं लसीकरण केंद्र, वॅक्सिनेशन युनिट, गोवा सरकारच्या माध्यमातून दर गुरुवारी मोफत आपण लसीकरण तिथे आपण देतो आहे. गोव्याच्या जितके पण आपल्याकडे मुलगे येतात त्यांना आपण प्रोव्हाइड करतो आहे. फ्री डिलिव्हरीची व्यवस्था पण तिथे आहे. पण नवजात बालक असेल, त्यांकरता जर काही गरज पडली तर आपल्याकडे न्यूबॉर्न केअर युनिट म्हणजे NICU पण आपल्याकडे आहे, intensive care unit. Fourth one is आपल्याकडे जे पोरं मतिमंद आहे, ADHD आहे, ऑटिझम आहे, सेरिब्रल पाल्सी, ज्यांना मेंदूचे काही विकार आहेत किंवा न्यूरोमस्क्युलर डिसऑर्डर्स, याकरता डेडिकेटली आपल्याकडे फिजिओथेरपी आणि पंचकर्म असं सुसज्ज पंचकर्म युनिट तिथे बालरोगमध्ये आपल्याकडे अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान गोवा इथे आहे. याच अशा आपल्याकडे दोन प्रकारे आपण तिथे OPD आणि IPD सुविधा देतो. त्याचप्रकारे आउटरीच ॲक्टिव्हिटी याच्या माध्यमातून प्रत्येक स्कूलला आपण मोफत चिकित्सा शिबिर आणि सुवर्णप्राशन शिबिर आपण आयोजित करत आहे. आणि त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज आम्ही सरांच्या स्कूलला आलेलो.
याचा फायदा मुलांना कितपर्यंत आणि कसा?
याचा फायदा जर आपल्याला बघायचं झालं, त्याचे पण रिसर्च पण खूप झालेलं आहे. त्याच्यामध्ये पोरांची जे वयानुसार वय, उंची आणि वजन वाढणे, भूक कमी असेल तर भूक लागणे, बौद्धिक क्षमता वाढणे, ज्यांचा ग्रास्पिंग पॉवर वाढणे आणि रोगप्रतिकारशक्ती, सगळ्यात जास्त तर रोगप्रतिकारशक्ती आणि बौद्धिक क्षमता. अशा प्रकारे आमच्या आयुर्वेदाचे क्लासिक बुक काश्यप संहिता असं एक संहिता आहे. त्यामध्ये जर आपण सलग एक महिन्यापर्यंत घेतलं तर तो बाळक मेधावी होतो, त्याचं बुद्धी वाढते. आणि 6 वर्ष 6 महिन्यापर्यंत जर आपण घेतलं तर त्याला सांगितलेली गोष्ट लक्षात येते, ग्रास्पिंग पॉवर वाढते. या प्रकारच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता समजा आपण खूप सारे याच्यावर रिसर्च झालेले आहे, रिसर्च आर्टिकल्स आहे आणि प्रोजेक्ट झालेले आहे. याच्यामध्ये गोल्ड प्रिपरेशन, काही मिथ्स आहे सोसायटीमध्ये की याचे काही साईड इफेक्ट असू शकतात का, तर प्रॉपर डोजमध्ये आपण जर घातलं आणि पर्टिक्युलर डोजमध्ये आपण त्या प्रकारे दिलं, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर याचा मेन उद्देश म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढणे आणि बौद्धिक क्षमता वाढणे, अशा प्रकारे.